नमस्कार मी अश्विनी जयतपाड नवी मुंबई संवाद चॅनल मध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे गणेशोत्सवानिमित्त आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार नरेश जी मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली व शिवसेना शहर प्रमुख व विरोधी पक्ष नेते आणि माजी नगरसेवक मनोज हळदनकर तसेच समाजसेविका मनाली हळदनकर यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांकरता मोफत बस सेवा प्रभागात आयोजित करण्यात आली होती यावेळी शिवसेना पदाधिकारी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच खासदार नरेशजी मस्के यांच्या हस्ते ड्रायव्हर यांचे सन्मान करण्यात आले तसेच गणपतीला गावी जाण्याकरिता प्रत्येक कुटुंबाला पूजेचे साहित्य भेट म्हणून देण्यात आले यावेळी उपस्थित मान्यवर खासदार नरेश मस्के जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर रवींद्र पाटील गगनदीप कोळी आदी नागरिक प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी कोकणात जाण्यासाठी एकूण सात बसचे आयोजन करण्यात आले होते आणि यामध्ये नागरिकांमध्ये विशेष आनंद दिसून आला सगळ्यांचे लाडके उप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि शिवसेनेच्या माध्यमातून या मुंबई ठाणा कल्याण या भागातून एक लाख गणेश भक्तांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या गावी गणेशाच्या दर्शनाकरता रवानगी करण्याचं काम शिवसेनेकर होत या नवी मुंबईतून अडीचशे बसेस गावी जात आहेत कुठे कोल्हापूर असेल सातारा असेल पुणे असेल आणि कोकणातील प्रत्येक तालुका रायगड जिल्हा असेल रत्नागिरी जिल्हा असेल सिंधुदुर्ग जिल्हा असेल आम्ही अर्ध्या तसापासून बसेस सोडतोय आज मनोज हळदनकर यांच्या विभागातून सात बसेस कोकणात सोडतो लोकांना बाप्पाचं जे पूजा करतात प्रचंड असा कार्यावरती लोड असतो तिकीट मिळत नाही घर बसल्या व्यवस्था आर्थिक जो काही खर्च होत असतो त्याच्यामध्ये थाळीचा था था। वाटा उचलण्याचं काम शिवसेनेच्या मार्फत होते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्फत हा गणपतीचं दर्शन आपल्या बापाचं दर्शन सुखकर व्हावं या हेतूने हा उपक्रम आम्ही राबवतोय यावेळी पहिल्यांदा नवीन देईल हा उपक्रम शिवसेनेतर्फे राबवला गेलेला आहे सर्व गणेश भक्तांना शुभेच्छा देण्याकरता आम्ही या ठिकाणी आज मनोज हळदकर यांच्या वतीने प्रत्येकाच्या बाप्पाच्या समोर एक आपलं सुद्धा प्रार्थना असावी आणि त्या प्रार्थना उद्या साहित्याच्या रूपाने त्या ठिकाणी पोसणार आहे आणि त्यांनी देवाला प्रार्थना केलेली आहे त्या नवी मुंबईमध्ये हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकावा आणि याकरता या करता बाप्पाला विनवणी करण्यासाठी हे किच वाटप मनोज हळदणकर यांनी केलेलं आहे शिवसेनेच्या वतीने नक्कीच मनोज हळदणकर यांच्या मनाची इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होणार बाप्पाची पूर्ण करणार खरंच मनापासून पहिला धन्यवाद देईन की संवेदनशील माणूस आम्हाला या ठिकाणी लाभला आणि त्या माणसाच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करण्याची संधी या ठिकाणी मिळाली आहे म्हणून आम्ही भाग्यवंत आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या दूरदृष्टीमुळे आणि सन्माननीय खासदार मस्के साहेबांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी आमचा प्रवास सुखकर व्हावा आजवर इतकं जवळून कोणीच हे काम केलेलं नाही आणि ग्राउंड लेव्हलला उतरून या ठिकाणी जे काम करणारी मंडळी आहेत त्यांच्या मागे ही जनता निश्चित स्वरूपात असते आज गणेशोत्सव आहे काही बाबी आपण म्हणाल आम्हाला प्रश्न विचाराल त्याची पूर्तता करणं आम्ही सक्षम आहोत परंतु आज या ठिकाणी प्रवास सुखकर व्हावा आणि बाप्पाचं आगमन त्यांच्या घरी व्यवस्थित व्हावं हा उदात्त हेतू मनामध्ये बाळगून या ठिकाणी आज या सात बस उपलब्ध करून दिलेत मी कृतज्ञता व्यक्त करेन आणि सातत्यानं नरेशजी मस्के साहेब आम्हाला या ठिकाणी पाठबळ देत आहेत येणाऱ्या महानगरपालिकेच्या अनुषंगानं आणि त्याचबरोबर कार्यकर्ता मोठा व्हावा या दृष्टिकोनातून हे स्वतः या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि यामध्ये निश्चित स्वरूपात आम्हाला यश ये येईल परंतु आज गणेश उत्सव आहे गणेश उत्सवाच्या दरम्यान मी या ठिकाणी सांगेन की जे दोनशे चाळीस प्रवासी या प्रभागातून मार्गक्रमण होणार आहेत त्यांचा प्रवास सुखकर व्हावा आणि आमचे जे वाहन वाहक चालक आहेत जे या ठिकाणी या प्रवाशांना घेऊन जाणार आहेत त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देईन की ते आमची जे प्रवास यातना जे रस्ते खराब आहेत ती या ठिकाणी चांगल्या प्रकारे होईल आणि ते व्यवस्थित वेळेत आपल्या घरी गणपती गर करता बरे पोचतील असे या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सगळ्या प्रवाशांना मनापासून धन्यवाद देतो की इत त्यांनी इतका कमी वेळात आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि आदरणीय नरेश साहेब हे या ठिकाणी लक्ष ठेवून येत आणि समन्वय साधण्यासाठी आम्हाला आमचे जिल्हा प्रमुख सन्मान्य द्वारकानाथजी भोई साहेब आहेत त्यांच्या प्रयत्नामुळे हे सगळं होऊ शकलं नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका